सरपंच आरक्षणात चुका केल्याचा गंभीर ठपका ठेवत एका तहसीलदाराला कार्यमुक्त करण्यात आले. नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथील तहसीलदार सुरेखा नांदे यांनी सरपंच आरक्षण सोडतीत जाणीवपूर्वक चुकीचे आरक्षण काढल्याच्या तक्रारी झाल्या होत्या. राज्य निवडणूक आयोगाने या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश दिले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी एक चौकशी समिती स्थापन केली होती. समितीच्या चौकशीत तहसीलदार नांदे यांनी सरपंच आरक्षण प्रक्रियेत मोठ्या चुका केल्याचे आढळले. त्यानुसार त्यांना कार्यमुक्त करून दुसऱ्या जिल्ह्यात संलग्न करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कर्डिले यांनी दिली.
हदगावच्या तहसीलदार यांना कार्यमुक्त करण्यात आले, काय नेमका प्रकार आहे?
अ, याच्यामध्ये अ, सरपंच आरक्षण अ, करण्याची जी प्रक्रिया राबवण्यात आली होती त्यामध्ये आम्हाला काही कंप्लेंट्स प्राप्त झाल्या होत्या आणि त्यामध्ये मग आम्ही अ, तपासणी केली. ॲडिशनल कलेक्टर आणि डेप्युटी कलेक्टर, अ, तहसीलदार यांचं एक पथक वेगळं नेमलं. आम्ही ती पूर्ण प्रक्रिया जेव्हा बघितली त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चुका झालेल्या आहेत आणि मग आम्ही तो रिपोर्ट आहे इलेक्शन कमिशन आणि महसूल विभाग दोन्हीकडे पाठवला होता. त्या अनुषंगाने अ, त्यांना तत्काळ कार्यमुक्त करून अ, जिल्हाबाहेर त्यांना अटॅच केलेलं आहे.